आजपासून राज्यात लागू मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा, ऐतिहासिक निर्णय, मत्स्य शेतकऱ्यांसाठी धडाकेबाज सुविधा. होय, नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. राज्यातील मच्छीमार, मत्स्य संवर्धक व मत्स्य कास्तकारांना कृषी क्षेत्राप्रमाणे अनेक पायाभूत सुविधा व सवलती उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने मत्स्य व्यवसाय क्षेत्रात प्रक्रिया उद्योग वगळता कृषी समकक्ष दर्जा देण्याबाबतचा महत्त्वपूर्ण हा शासन निर्णय आलेला आहे. आता मत्स्य शेतकऱ्यांना नेमकं काय काय सुविधा मिळणार ते आपण पाहूया. शासन निर्णय असा आहे की या शासन निर्णयाद्वारे मच्छीमार, मत्स्य कास्तकार, मत्स्य उत्पादक, मत्स्य व्यवस्थापन, मत्स्य बीज संवर्धक, मत्स्य बोटुकली संवर्धन करणारे घटक या ठिकाणी यामध्ये वर्गीकरण प्रतवारी, आवेष्टन, साठवणूक करणारे घटक अशा व्यक्तींना कृषी क्षेत्राप्रमाणे अनेक पायाभूत सुविधा व सवलती उपलब्ध करून देऊन राज्याच्या मत्स्य उत्पादनामध्ये भरीव वाढ करण्याच्या दृष्टीने व स्थानिक पातळीवर मत्स्य व्यवसायाद्वारे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होण्याकरता मत्स्य व्यवसाय क्षेत्रीय प्रक्रिया उद्योग वगळता कृषी समकक्ष दर्जा देण्यास मान्यता देण्यात येत आहे. मत्स्य शेतकरी संबंधित मत्स्य संवर्धन प्रकल्प प्रक्रिया उद्योग वगळता यांना कृषी दराने वीज अनुदेय करण्यात येत आहे. मत्स्य शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड, बँकाकडून कृषी दराने कर्ज सुविधा इत्यादी आणि कृषीनुसार अल्प दराने विमा संरक्षणाचा लाभ अनुदेय करण्यात येत आहे. शेतकऱ्यांना सौर ऊर्जेबाबत ऊर्जा विभागाद्वारे देण्यात येणारे लाभ मत्स्य व्यावसायिकांना देण्यास मान्यता देण्यात येत आहे. मच्छीमार, मत्स्य संवर्धक, मत्स्य व्यावसायिक, मत्स्यकार, मत्स्य बीज, मत्स्य बोटुकली या ठिकाणी संवर्धक, मत्स्य व्यवस्थापन यांच्या व्याख्या खालीलप्रमाणे स्पष्ट करण्यात येत आहे. ते आपण स्टेप बाय स्टेप पाहूया. मच्छीमार ज्या व्यक्तींचा प्रत्यक्ष मासेमारी करणे व मासेमारी अनुषंगिक कार्य जसे मासे विक्री, मासे सुकविणे इत्यादी हा प्रमुख व्यवसाय आहे, अशा व्यक्तीस मच्छीमार संबोधण्यात यावे. मत्स्य संवर्धक जी व्यक्ती मत्स्यतळे, मत्स्य पिंजरे, बायोफ्लॉक, आर ए एस म्हणजे पुनर्प्रसारित जलसंवर्धन प्रणाली, शोभिवंत मत्स्य व्यवसाय, लघु मध्यम आकारातील संवर्धन प्रकल्प इत्यादी विविध तंत्रज्ञानाद्वारे मत्स्यबीज संचयन करून त्याद्वारे मासे, कोळंबी इत्यादीची निर्मिती करत असेल अशा व्यक्तीला मत्स्य संवर्धक असे संबोधण्यात यावे, असं जी आरमध्ये सांगण्यात आलं आहे.
मत्स्य व्यावसायिक मत्स्य बीज निर्मिती, मासे विक्री, मासे वाहतूक, मासे साठवणूक करणारे, माशांसाठी बर्फ निर्मित, जाळे विणणारे, जाळी पुरवठा करणारे, होडी निर्माते, पुरवठादार, मत्स्य प्रक्रिया करणारे, मूल्यवर्धित मासळी उत्पादन करणारे तसेच माशांवर विविध प्रक्रिया करून जोड उत्पादने तयार करणारे इत्यादी अनेक प्रकारे मत्स्य व्यवसायाशी निगडीत कामे करणाऱ्या व्यक्ती ज्या मच्छीमार मत्स्य संवर्धक व्याख्येत बसणाऱ्या व्यक्तीव्यतिरिक्त आहेत अशा व्यक्तीत मत्स्य व्यावसायिक संबोधण्यात यावे असं या जी आरमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर पुढेही आणखीन आपण सविस्तर पाहूया. आता याच्यामध्ये मत्स्य कास्तकार, जो शेतकरी शेततलाव अथवा शेतीमध्ये खोदकाम करून मत्स्य तलाव तयार करेल व त्यामध्ये मासे, कोळंबी, शिंपले इत्यादीची मत्स्य शेती करेल अशा शेतकऱ्यात मत्स्य कास्तकार म्हणून संबोधण्यात यावे असं सांगण्यात आलेलं आहे. मत्स्यबीज मत्स्य बोटुकली संवर्धक, या ठिकाणी जो व्यक्ती संचयन तलाव, संवर्धन तलाव, संगोपन तलाव अथवा इतर कोणत्याही सामग्रीपासून बनवलेले तलाव यामध्ये मत्स्य जिऱ्याचे संगोपन करून मत्स्यबीज अथवा मत्स्य बोटुकली तयार करेल त्यास मत्स्यबीज मत्स्य बोटुकली संवर्धक म्हणून संबोधण्यात यावे असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. त्याच्यानंतर आहे मत्स्य व्यवस्थापन. मासळी पकडणे अथवा संवर्धनद्वारे प्राप्त मासळीचे वर्गीकरण, प्रतवारी, प्रथम काढणी पश्चात प्रक्रिया, त्यापासून मूल्यवर्धन, संस्करण व विपणन इत्यादीची प्रक्रिया म्हणजे मत्स्य व्यवस्थापन असे संबोधण्यात यावे असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे मत्स्य शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.